तुम्हाला मी एक पापड दाखवते किती मस्त कुरकुरीत झाले ते. हे पहा, मस्त कुरकुरीत झालेला आहे पापड. नमस्कार, Vijetas Recipesमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण साबुदाण्याचे पळी पापड बनवणार आहोत. आपण हे साबुदाणे भिजत नाही ठेवणार, डायरेक्ट बनवणार आहोत. तर मग चला आपण सुरुवात करूया. हे पहा, मी इथे तीनशे ग्रॅम साबुदाणे घेतलेले आहेत. हे वजनाने तीनशे ग्रॅम आहेत आणि कपने बघितलं तर या कपने मी दोन कप साबुदाणे घेतलेले आहेत. आता आपल्याला हे मिक्सरला जेवढं बारीक करता येईल ना तेवढं बारीक करून घेणार घेणार आहोत आपण. हे पहा, मी इथे आठशे ग्रॅम बटाटे घेतलेली आहेत. बटाटे नाही अशी कडकवालीच घ्यायची आहेत, नरम असतील अशी नाही घ्यायची आहेत. तर आता आपण ह्याची ना सालं काढून घेणार आहोत आणि त्यानंतर किसून घेणार आहोत. आणि बटाटे किसताना ना पाणी घ्यायचं आहे आपल्याला, पाण्यातच आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे, कारण असं बाहेर किस किसून घेतलात ना तर ती काळी पडतात. हे पहा, हे आपल्याला ना असं पाणी घ्यायचं आहे आणि असं पाण्यातच आपल्याला किसा किसून घ्यायचं आहे हा बटाटा, कारण असं बाहेर किसून घेतलात ना तर मग तो काळा पडतो लगेच. आणि आता हा पाण्यात किसून झाला ना की दोन तीन पाण्यातून आपल्याला काढून घ्यायचं आहे, त्यातले स्टार्च सगळे काढून घ्यायचे आपल्याला. हे पहा, आता आपण दोन कप साबुदाणे घेतलेले आहेत. तर आपल्याला एका कपाला आठ कप पाणी टाकायचं आहे. तर आपण दोन कप साबुदाणे घेतलेत तर आपल्याला एकूण सोळा कप पाणी टाकायचं आहे. हे पहा, आता मी सोळा कप इथे पाणी घेतलेलं आहे आणि आपण आता साबुदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे ना, साबुदाणे मिक्सरला फिरून घेतलेले ते टाकायचे आहेत आपल्याला. पाणी इथे थंडच आहे, कारण आपण गरम पाण्यामध्ये मिक्स केलं ना तर त्याच्या गुठळ्या होतात. तर आधी आपल्याला थंड पाण्यातच हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. हे पहा, आता मी हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे आणि गॅसवर ठेवल्यानंतर पण आपल्याला असा चमचा फिरवायचा यावर, यामध्ये. हे पहा, आपल्याला ना आता गॅसवर असंच फिरवत राहायचं आहे. एक पाच मिनिट झालेले आहेत. आपल्याला बटाट्याचा किस एक दहा मिनिटांनी टाकायचा आहे. आता आपल्याला यामध्ये चिली फ्लेक्स टाकायचा आहे. तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचा टाकला तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. चवीनुसार मीठ, मीठ आपल्याला थोडं कमी टाकायचं आहे.
आता एक पंधरा मिनिट झालेली आहेत. आता आपल्याला यामध्ये बटाट्याचा किस टाकायचा आहे. हा पहा, हा मी तीन चार पाण्यामध्ये चांगला काढून घेतलेला आहे. आता आपल्याला हे पाणी नाही टाकायचं, असं त्यातलं पाणी सर्व काढून मग हा टाकायचा आहे. आता आपण बटाट्याचा किस टाकलेला आहे, त्याच्यामुळे जर आपल्याला पाण्याची गरज लागली तर एखाद कप आपल्याला टाकायचा आहे. आता आपल्याला पाणी जर टाकायचं असेल तर गरम टाकायचं आहे. मी इथे आता टोप बदलला आहे, कारण बटाट्याचा किस टाकल्यानंतर तो टोप फुल भरलेला, त्याच्यामुळे मी आता हा मोठा टोप घेतलेला आहे. आणि मला यामध्ये आपण सोळा कप पाणी टाकलेलं, त्याच्यानंतर मी आणखीन दोन कप पाणी टाकलं. हे पहा, आणखीन आपल्याला एक पाच सहा मिनिट शिजवायचा आहे. आपला साबुदाणा शिजत आलेला आहे, आणखीन थोडा वेळ आपल्याला ठेवायचा आहे. हे पहा, आता हे आपलं बॅटर मस्त झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे थोडं थंड होईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे, कारण आपण प्लॅस्टिकच्या पेपरवर हे पळी पापड टाकणार आहोत, त्याच्यामुळे आपल्याला हे थंड होईपर्यंत वाट पाहायची आहे. हे पहा, आता हे आपलं बॅटर ना थंड झालेलं आहे, साधारण कोमट आहे. आता माझ्याकडे ऊन आहे, त्याच्यामुळे मी उन्हातच डायरेक्ट पळी पापड टाकते. हे पहा, हे असं एक एक पळी आपल्याला इथे अशी टाकायची आहे आणि साधारण अशी स्प्रेड करायची आहे. जर तुमचं हे बॅटर जाड झालं तर मग थोडंसं गरम पाणी टाकायचं. हे पहा, हे असं याप्रमाणे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आपल्याला हा पळी पापड किती मोठा हवा आहे त्याप्रमाणे. आमच्या इथे टेरेसवर चांगलं ऊन येतं, त्याच्यामुळे मी उन्हातच सुकत लावते आणि टाकते डायरेक्ट. आता मी असेच सर्व टाकून घेणार आहे. आता हे पहा, माझ्या इथे सर्व पळी पापड इथे प्लॅस्टिकच्या कागदवर टाकून झालेले आहेत. आपण यामध्ये चिली फ्लेक्स टाकलाय ना, त्याच्यामुळे पापड बघा किती मस्त दिसतात. यामध्ये तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचा टाकलात ना तरी पण खूप छान दिसतात हे. आता आपण हे थोडे सुकले ना, एक दोन तीन तासाने आपण पलटी करणार आहोत.
हे पहा, आता एक तीन तास झालेले आहेत. आता आपल्याला हे पलटी करून घ्यायचे. हे पहा, हे असे. आता इथे ऊन आहे त्याच्यामुळे लवकर सुकली ही साईड. आता आपल्याला हे सगळ्यांना पलटी करून घ्यायचे आहेत. हे पहा, आणि ही साईड सुकून घ्यायची. अशाच आता जेवढ्या निघतात ना तेवढ्या आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत. हे पहा, सहज निघतात. आता आपल्याला ही साईड सुकून घ्यायची आहे. हे पहा, आपले साबुदाण्याचे पापड इथे मस्त तयार झालेले आहेत आणि सुकलेत पण एकदम मस्त. मी इथे उन्हात सुकत लावलेले त्याच्यामुळे ते दोन दिवसात मस्त सुकलेले आहेत. आता आपण हे तळून घेणार आहोत. आपण इथे तेल तापत ठेवलेलं आहे, तेल तापलेलं आहे चांगलं. आता आपण हे पापड टाकणार आहोत. हे पहा, पापड एकदम मस्त फुलतात. आपण यामध्ये चिली फ्लेक्स टाकलेला आहे ना, त्याच्यामुळे दिसायला पण मस्त दिसतात हे. हे पहा, आपले कुरकुरीत असे साबुदाण्याचे पळी पापड इथे मस्त तयार झालेले आहेत. हे मस्त लागतात. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.